You are Goa TV 24. या फी पावसही भरपूर पडला आणि मांद्रे गावां बाकीच्या विलेजींनी आम्ही जास्त लक्ष घालिनात कारण आम्हाला विलेज मांद्रे म्हटल्या मांद्रे विलेजीन जायत्या भागात आम्ही सर्वे केल इन्स्पेक्ट केले असा आणि खास करून आमचे ते राजेश मांद्रेकर या वडा देऊळ वडा थर खूपशे शेतकऱ्यांचे शेती पिड्ड्यार उदक उदके भरला भीत आणि शेतकऱ्यांक कितलो त्रास जाता कितलो कष्ट लागता पळय शेती करपाक ते म्हाका खबर असा कारण स्वतः हा एक शेतकरी आसा कारण हा एक गेली धा वर्ष ह्या शेत जमनीन ना हांव पण हांवें भुरगेपणा पासून आमच्या आई बाबा बरोबर शेती जमनी केल्ली आसा केली ते अशी शेती करून आमचे आयुष्यभर वर्षभर जे जे शेती करून जे उत्पन्न वर्सभर वर्षभर तें पावताले आणि त्या शेती कष्ट असतात पळय ते एक खबर आसा कारण एक हांव शेतकाराचो चेडो असा आणि हांव एक शेतकरी असा त्या दृश्टीकोनान फाटल्या दिसांनी आमचे राजेश मांद्रेकर पंच मेंबर त्याने एकदा सरपंच नात्यान म्हाका त्यांच्यानी वॉर्डान पळय म्हटले की शेत जमनी खूप त्यांच्या जाल्या पिढ्या सो हांवें थंयसर विजीट केल आणि त्यांना दिल्लो हांवें इमिडिएटली जे एग्रीकल्चर ऑफिसर मिस्टर राऊत कडेन कॉन्टेक्ट करून विचारले ना की हेल्प करपाक हॅल्प करू मेळा सो त्याने इमिजिएटली येवन व्हर म्हटलें आणि तेंकां शेतकऱ्यांक डिस्ट्रिब्यूट कर आणि आमचे आमच्या भरग्यात धाडून तीं ती हाडून आमचो लोकल पंच राजेश मांद्रेकर कडेन ते दिवन तेंकां सगळ्यांना शेतकऱ्यांना त्यांच्यानी फॉर्मां दिल्यात त्याच्या व्यतिरिक्त हा ॲशुरंस आसा की पंचायत मार्फत कितेंय मदत करपाक मेळटा ती आमची मदत तुमका असतली म्हणून सांगला इफ नॉट देन एज अ सरपंच ह्या न्यान आमच्या मांद्रे भागात अजूनपर्यंत आमच्याकडे ॲप्लिकेशनं येऊ ना हांवें त्यांना सगळ्यांक पंच मेंबरांक रिक्वेस्ट केला की ज्या ज्या भागान जे आमचे शेतकऱ्यांची जे शेती पिड्ड्यार झाल्या ॲटलिस्ट त्यांना त्यांचा जो, जो मूल जो खर्च झाला तो जर दिवपाक मेळटा जाल्यार आम्ही पळोवया बट कितें ना आमचे आमच्याकडे मेळटलेच नरात पंचायत ना एक सरपंच ह्या नात्या नाव त्यांना किती ना, ना, ना कितीतरी हेल्प करतो कारण एक शेतकरी आणि ते शेतकरी आज कित गरजेचं असा हे सगळ्यांना खबर असा आणि जाय सो त्या आमी ते शेतकऱ्यांक आमच्या पंचायत मार्फत तरी त्यांना मदत करतली पळय एज एम एल ए म्हणून थंयसर गेला आसतले त्यांनी ॲशुरंस दिला आसतलो बरी गोष्ट असा कारण एक मांद्रे गांवांत खंयच्याय गरिबाक खंयचो शेतकरी जाल्यार आणि कसले व्यवस्था एम एल ए ज्या जाग्यार कोणाक हेल्प करता नो डावट आमी तेका वेलकमच करता कारण आम्ही हांगासर बरेच काम करतात गांवाचो ला, विकास लागून सगळ्यांचो हात लागतो तो एम एल ए असता झॅड पी आसता आणि इतर जे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह इवन आमचे पंचायतीचे सगळे अकराय पंच मेम्बरांची आमकां एक गरज असता की गांवांक विकास करपाक आमी कमी बुडोकना आज बरी गोष्ट असा एम एल ए जर त्यांच्या जर हेल्प करता एम एल ए सी एम फंडा थ्रू त्याच्या स्वतः वैयक्तिक एक आमच्या मांद्र्याच्या एक शेतकऱ्यांना कितलो तितलो तरी एक तेंकर एक मदत जावंक शकता सो ही बरी गोष्ट असा आणि जर दुसरे जर बारीक पोप मांद्र्याच्या विकासाक लागून मांद्र्याच्या भल्याक लागून जो कोण वावरता जाल्यार म्हाजो सदांच सदा ते आसतलो हेच्या पहिली आसलो आणि हेच्या फुडें बी तो मागीर कोणी आसूं कारण हांव खंयच्या एका पक्षाक बांधलेलं ना हांव एक स्वतंत्र पक्षाचो आणि कितें प्रचारूय करिना जो कोण व्यक्ती खंयचीय व्यक्ती आसूं ती जी मांद्र्याच्या हिता हितासाठी असा जे खंयी एक पावता आणि आऊट ऑफ द वे असून लोकां जर हेल्प करतात एक वेलकम करूकच जाय आणि त्या दृष्टिकोनातून जर एम एल एका हेल्प करता शेतकऱ्यांना जर त्यांना किती ना कि बटा तिथला एक्सपेंडिचर एक जो खर्च झाला तो जर मेळटा जर बरी गोष्ट असं हा एक ती वेलकम करता गोष्ट माझ्या लाईफात नाका कोण सो ज्या दृष्टिकोनात आपलोच म्हणता एम एल ए जर आपलाच हा जर हाय परको म्हटलं एम एल एस असा आणि एक बरो मनीस तो सगळ्यांना हॅल्प करपी आज तुम्ही म्हटल्यात पण तसे शेत जमनीक त्यांनी स्वतः एक शेतकऱ्यांची भावना जाणून घेता पण हे गोष्टी ह्याच्या पहिली असे घडान नसलेत आणि ते स्वतःहून येलेत इट इज गुड साईड आणि हावूय मानिना हांव खंयच्या पक्षान बांधलेलो ना खंयच्या पक्षाचा हांव प्रचार करिना हा एक स्वतंत्र आसा आणि ज्या दृष्टिकोनात खोक रिप्रेझेंटेटिव्ह लोकप्रतिनिधी जेन्ना आमच्या मांद्र्याच्या विकासाक लागून विकासा बरोबर असा विकास करपाक सोदता शेतकऱ्यांना मदत करूंक सोदता बाकी जे सांस्कृतिक कलाकार आहात मदत करपाक सोदता बरी सण असा आणि माझो अवश्य एका तेको आसतलो मागीर तो कोणी आसूं सो म्हाजो म्हाजो जो म्हाका जर म्हाका जर त्याच्याबद्दल म्हाका कसलोच नाही वायट ना पण थोडे गोश्टी जे घडटात पळय ज्या गोष्टी आम्ही एक काम करपाक सोदता एक गावांनी एक चेंजीस हाडपाक सोदता एक गांवांक लागून एक विचार जाय त्या टायम मधी ख अडखळा जर येतात पण त्या टायमा मनात एक फील जाता कारण आम्ही जे दुसऱ्या अंगलात कोणाक असे टॉर्चर करिन तेंके त्यांना बंधन हाडिना त्यांनी ऑबस्ट्रॅक्ट करीनासले काम करीत इन रिटर्न जर आम्हाला जर असे त्रास जाता तर त्यांना खैतरी एक फील जाता त्या आमचे तितलेच असते ते उपांत घेऊन बसना कि आम्ही ते घेऊन बसना कारण आम्हाला ते कशा लोकांना तोळाप जायना आम्ही लोकांना घेऊन चलपी मनीस आणि ज्या अर्थान एकदा कोणाक म्हटले सुद्धा जाल्यार ते मागीर आमच्या मनाक बसता कित्याक so आम्ही कित्याक अशें म्हणटा अशें सो आमचो तो विचार ना आमकां सगळ्यांक घेवन चलपाक जाय आनी आमकां जर जेन्ना ज्या अर्थान लोकांनी आमकां निवडून हाडल्यात एज अ गांवचो एक सरपंच आसा सो so त्या हेतून म्हाका सगळ्यांक एक म्हाका एक आपले ह्या हेतून म्हाका वचोंक जाय फुडें तेतून म्हाका तेंकां जर कितें मदत जाय तर त्या दृश्टीकोणान म्हाका सगळ्यांची हेल्प जाय पडटली तो मागीर झॅड पी ए आसूं एम एल ए आसूं एम पी ए आसूं बेबी सी एमय आसूं शकता सो जे गरज असता जे डिपार्टमेंटा डिपार्टमेंटांही काम करिनात पी डब्ल्यू डी पोलीस डिपार्टमेंट इतर डिपार्टमेंट एग्रीकल्चर जे काम करीन ते उणोनशे दिसता कियाक इतले त्यांना गव्हर्नमेंट ऑफिशल होते इतले त्यांच्याकडे काम करपी लोक असतात आणि जेव्हा आम्ही त्यांना उलो मारून जर काम करीना ते काम करिना त्यांना वाईट दिसता त्या टायमार खे तरी लोकप्रतिनिधी त्यांना एक सांभाळपासून प्रयत्न करतात ते माईट दिसता एक्चुली त्यांची जबाबदारी ती त्यांना सारखी शिस्तीन हाडपाची पण आम्ही त्यां एक एक प्रसार प्रसारमाध्यमांसून नार वैयक्तिक जर जर आम्ही जर गेले तर आम्हाला लक्ष घालिनात ते कॅरलेस करतात ते माझ्या सारखे एज अ सरपंच म्हणून जर जे पोलीस स्टेशनला त्याला दोन दोन वरां बसचे पडतात सो खतरी ते होम डिपार्टमेंट तसं मिनिस्टर जो असा मुख्यमंत्री प्रसार प्रसारमाध्यमांसून त्यांना सोदता सोदतात त्या टायमार जर असे आम्हाला ऑबस्ट्रॅक्ट करता की त्यांना उल नका हे उत् चुकीचे बट हाऊ हंगर कोणा हा भिव ना आणि कोणा हा भिना जे लोकांची कामं करपासना हा मीठ घालिना जेव्हा तुका रिस्पेक्ट दसो रिस्पेक्ट दिसपॅक्ट जाय जसं आम्ही रिस्पेक्ट सगळ्यांना दिता आमक तोडपची संवय ना आमक सगळ्यां घेऊन चलपूक तो मागी कोणी असू आज मांद्र्याच्या शेतकऱ्यांना एम एल ए हेल्प करपाक गेल्यार बरी गोष्ट आसा म्हाका दिसता माझ्या मनात एक खोशी दिसता की आमच्या तरी किती नायटले ते माझी सीएम कडल्यान एम एल ए कडल्यान आसूं